सगळ्यांना नमस्कार. मी पल्लवी स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे श्रावण सोमवार, चौथा श्रावण सोमवार आहे. मंदिरामध्ये जायचं होतं म्हणून पूजेची बघा अशा प्रकारे काही तयारी केली. घरची पण पूजा झाली होती आणि खरंच घरातली पूजा झाल्याने कसं प्रसन्न वाटत होतं, छान वाटत होतं. आणि मग निघालो मंदिरामध्ये जायसाठी. मंदिरामध्ये जायचं होतं, तब्येत तर ठीक नव्हती म्हणून चालू होतं जायचं की नको म्हणून. पण म्हटलं चला आता जाऊन या, शेवटला श्रावण सोमवार आहे. आपण तीनही श्रावण सोमवारी कंटिन्यू केलं, मग आता कशाला टाळायचं म्हणून मग जाऊन आले मंदिरामध्ये, निघाले मंदिरामध्ये जायसाठी. आणि बघा दही, दूध, शहद वगैरे सगळ्यांनी जलाभिषेक केला, जल चढवलं, शिवजीला जल वगैरे चढवलं आणि छान आरामशीर पूजा केली. गर्दी वगैरे नसते तर छान आरामशीर शांततेनं पूजा होते आणि गर्दी असली की गडबड गोंधळच होतो, कारण की एवढ्या जणात पूजा करणं होत नाही व्यवस्थित. तसं तर मी रोज येत असते, फक्त कोणी आला वगैरे तर नाही येणं होत, पाहुणे वगैरे असले तर, नाहीतर मग असं वेळ काढून मी नक्की येते. छान वाटतं, मला तरी आवडते या मंदिरामध्ये यायला, खूप शांतता असते आणि खूप प्रसन्न वाटतं आणि एकाग्रतेने बसून शांत. मी तर बराच वेळ थांबत असते या मंदिरामध्ये आले की, बराच वेळ बसते, खूप मनाला शांतता मिळते आणि छानशी अशी पूजा वगैरे झाली. आपल्याकडे ते बघा श्रावण महिन्यात कोणत्याही मंदिरात जा बरीचशी गर्दी असते. पण मी तुम्हाला या अगोदरही सांगितले आहे की इथे काही इथले श्रावण सोमवार संपून गेले आहे, त्याच्यामुळे इथे काही गर्दी वगैरे एवढी काही नाही आहे. आणि बघा जर इथे श्रावण सोमवार होते ना तेव्हा बरीच गर्दी होती, एवढी काही शांततेने आरामशीर काही पूजा करायला मिळत नव्हतं. आणि खरंच आरामशीर जर पूजा केली, शांततेने जर पूजा केली ना तर खूप छान वाटतं, मनाला अगदी प्रसन्न वाटतं. आणि बघा अशा प्रकारे पूजा वगैरे करून घेतली आणि माझी जाऊ होती ती मुलीला घेऊन होती, आता ती पण पूजा करेल आणि तिनेच माझा व्हिडिओ वगैरे घेतला. आता ते तिच्या मुलीला घेईल आणि मग नंतर ती पूजा करेल. आणि ताप येते 2 दिवसाला, त्याच्यामुळे बरंच घाम येत होता. आणि बघा अशा प्रकारे पूजा वगैरे झाली. मग आले घरी, चेंज वगैरे केलं आणि आज बनवायची होती बासुंदी. नैवेद्य काहीतरी गोड बनवावं म्हटलं नैवेद्याला, आणि यांना काहीच पाहुणचार बनवून केला नव्हता, त्याच्यामुळं बासुंदी बनवण्याचं ठरवलं. आणि मग जर दूध यांनी दूध वगैरे आणलं होतं, मग घेतलं तापवायला. आणि मग आज जाऊबाईचा बड्डे होता, तर म्हणून मग म्हटलं चला तिला अक्षवण वगैरे करून घेतलं. केक वगैरे आणला होता यांनी. आणि मुलांना खूपच उत्साह असतो, मुलांना खूप आनंद होतं केक वगैरे कट करायचा. म्हटलं माझ्या मुलाला तरी बरंच आवडतं, त्याला खायला कमी आणि केक कट करायला जास्त आवडतं. खाणार तर नाही, त्याला जर टेस्ट आवडली तर तो खातो, नाही तर नाही खात. आणि या केकचं असं त्याला सहसा त्याला चॉकलेट फ्लेवरचे केक जास्त आवडतो, हा काही आवडला नाही एवढंच त्याला, पण तरी ठीक आहे म्हटलं चला. त्याने बघा केक वगैरे कट केला आणि छान एकमेकांना भरवला, त्याच्या काकूला त्याने भरवला. आता कळतं बऱ्यापैकी, मोठा झाला आहे आता, तिची मुलगी छोटी, तिला काही एवढं कळत नाही. आणि आम्हाला करायची होती गावाला जायची पॅकिंग, कारण की आज निघणार आहोत आम्ही गावाला जायसाठी.
जेवण, दुपारचं जेवण वगैरे बनवून झालं होतं. आता जेवण वगैरे करायचं होतं आणि बॅगा वगैरे पॅक करायच्या होत्या, कारण की सायंकाळची म्हणजे ट्रॅव्हल्स होती. ट्रेनचं तिकीट काही मिळालं नाही, कारण तात्काळमध्ये करून बघितलं पण नाही मिळालं. वेळेवरती नाही मिळत, अगोदरच करून ठेवावं लागतं ते ट्रेनचं तिकीट वगैरे. आणि म्हणून मग आता खूप धावपळ होती, भरपूर कामही होती. तब्येत तर काही ठीक नव्हती, पण चला जे कामं आहे ते तर करावंच लागतात, ते काही टाळता येत नाही. आणि बघा अशा प्रकारे मग पॅकिंग वगैरे चालू केली आणि 4 बॅगा झाल्या, 2 मोठ्या आणि 2 छोट्या. आणि बघा अशी आमची पूर्ण पॅकिंग झाली. आणि यांनी गेले होते रिक्षा आणायला, कारण की ट्रॅव्हल्स पॉईंटपर्यंत रिक्षाने जायचं होतं. आणि यांनी रिक्षा वगैरे आणली. मग गेलो आम्ही रिक्षाने ट्रॅव्हल्स पॉईंटला निघालो. आणि आमच्या कॅम्पमध्ये रिक्षा वगैरे जर आणली तर एंट्री वगैरे करावं लागतं, एंट्री वगैरे केल्याशिवाय नाही जाऊ देत. त्यामुळे थोडं 5 मिनटं गेटवर थांबवलं, यांनी उतरून एंट्री वगैरे केली आणि मग निघालो सांबर. तर बघा मग आली आमची ट्रॅव्हल्स आणि आम्ही बसलो आम्ही ट्रॅव्हल्समध्ये. असा गेला मग आजचा दिवस. आणि चला आजचा ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा, चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना बाय.